आज नायगाव बैल बाजार नऊ जानेवारी रोजी गुरुवारच्या भाग दोनला सुरुवात करत आहे. दादा, दाताला कसे आधी? दोन दोन दात हात बघून घ्या. रंगा भाशिंगाला रंगाला एक पिवळा एक तांबडा आहे. भाशिंगाला शिंगाला चांगले हात, सारखे हात, नेटके निघते दात हात. शिंग कधी केले मग? जरा याला बरोबर हाणा की जोडीनं याला माग हाणा जरा सरकवा बरा, बरोबर उभं करा. वाया गेला बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली मग याची? एक लाख चाळीस हजार रुपये सांगाले. कोण्या गावचे होत? घुंगराळचे होत. बर बर, बघून घ्या मित्रांनो, उंचीला समान असलेले. थोडा अलीकडा उंच आहे का जरा जास्त? चार बोट फरक आहे, चार चार बोट फरक आहे वाटायला, चार बोट थोडं. दाताला दोन दात हात, अलीकडा थोडा उंच आहे, तांबडा फरक आहे असं. किंमत काय म्हणल्या? एक लाख चाळीस. जरा जास्त व्हायली किंमत. काय जास्त नाही? बर बर, जास्त नाही म्हणाले. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
तुझा सांग की, सांग की कोणता तरी सांग.
त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याहत्तर वीस बारा.
त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याहत्तर वीस बारा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की जमून देसाल की मग?
होतात कमी कमी काहीतरी करून देऊ तो जवळ आल्यावर.
हा, बर बर ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या सगळे खात्री, खात्री सगळे.
खात्री समजे रुपयावर देऊ बैल कामाला लावून रुपयावर बैल देऊन.
बर, खात्री कामाला लावून पैसे हा रुपयाला देतो म्हणा. बर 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 ठीक आहे. आता हे दाताला कसं आहे?
दाताला सात दात.
सहा दात आहे. वडभर पुढे. याची काय किंमत ठेवली मग? पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगाले. दाताला सहा दात आहे. कामाला वगैरे दादा
कामाला लावून समजाच कामाला चालू.
कोण्याही कामाला लावून.
हो, कोणी कामाला.
तुमचा मोबाईल नंबर याला कंटिन्यू करतो. दुसरा कोणता हा अजून?
नाही, एक दोन आहेत, एकच आहे.
बर बर बर, तुमचाच नंबर कंटिन्यू करतो ह्याला.
हो, करा. त्याची
या इकडे. पहा मित्रांनो, तांबड्या जांभळ्या कलरमध्ये हात दोन.
नंबर ते करा.
दाताला कसे हात?
ये पाच आहे, ये जुटले.
शे- सहा दात हे जुटक.
हम्म.
कामाला सगळ्या खात्रीचे.
कामाला गॅरंटी.
बर बर, ह्याची काय किंमत ठेवली?
याची एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, कमी जास्त काही होतील.
बरं बरं, तुमचाच नंबर कंटिन्यू करू द्याला. हा ठीक आहे.
ते करा.
मित्रांनो, नायगाव बाजारमधील वानेरी कलरचे जनावर देवणी जातीमध्ये येतात. पाहून घ्या, पाया गेला कसे. दादा, दाताला झुटले?
बघून घ्या मित्रांनो, मागून समोरून दाखवतो. समान उंचीचे असलेले बैल. कोण्या गावचे आहेत? बेटक बिलोलीचे होता. मामा दाताला जुटलेत काय?
हा
कधी जुटलेत?
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी जुटलेत म्हणाले. दाताला काय किंमत ठेवली यायची?
एकदा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाले. बेटक बिलोलीचे जनावर आहात मित्रांनो, समान उंचीचे, सारखे चालतात मामा.
हो, हा, काहीच काहीच नाही, काहीच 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 नाही, बिलकुल गॅरंटी.
मारक्या बशा झुल्ल्या घुऱ्या काय सगळी खात्री. बर, कामाला लावून पैसे.
बस
बर, काय किंमत ठेवली यायची?
एकदा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. मग किंमत जास्त व्हायली की?
हो,
किंमत जास्त व्हायली की? हा
जास्त नाही, आता जास्त नाही, म्हणलं तेवढं कोणी देईना.
बर बर, कमी रमी होतील म्हणा की, कमी रमी होतील की. व्हिडिओ चालू आहे.
माग मारू व्हावंच लागतं.
मोबाईल नंबर सांगा. सांगा आता.
सांगा.
शहाऐंशी डबल झिरो सत्तर चौतीस पंचेचाळीस
शहाऐंशी डबल झिरो सत्तर चौतीस पंच्याऐंशी.
चौतीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होत ना.
हा मित्रांनो बघून घ्या, नायगाव बाजारमध्ये अवदात लाल कंधारमध्ये गोरे आलेत, समान उंचीचे, एकदम टॉप क्वालिटी, जबरदस्त अवदातमध्ये गोरे आहेत.
गॅरंटी.
पाया बियाला बघून घ्या मित्रांनो. नायगाव बैल बाजारच्या जवळ असलेल्या गाव सालेगावचे आहे ते.
धन्याची फोटो काढा, धन्याची
दोन्हीला बरोबर घ्या जरा मागा. हा ना, शांत आहात मामा,
असं धरा की.
हा, गरीब उभा एकदम.
एकदम शांत असलेले गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली मग?
एकतीस
एक लाख तीस. कामाला कोण्या कोण्या झोपलेत?
कोळप वक्कर
कोळपा आणि वखराला झोपलेली खात्री द्यायला. गाडी गिडीला लावलेत काय?
लावली गाडीला.
खिडीगिडीवर जाईनात की?
नाही जाईना जाईना.
शांत आहात. बर बर. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी सगळी घर.
हो, सारा आमचे बारा बटवे आमचे.
बर बर, सगळी खात्री.
हा, सत्री.
बघून घ्या मित्रांनो, चौकून दाखवतो कसे जनावर हात. अवधातमध्ये गोरे लांब लचक हात, कुट्या गिट्याला चांगले हात, पाया बियाला बघून घ्या. शेपटीला देखील टाच लांडे हात, समान उंचीचे, एकदम निगराणीवरले गोरे हात मित्रांनो. मामा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव अडुसष्ट ब्याण्णव बारा सत्तावीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट ब्याण्णव बारा सत्तावीस. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी करून देसाल की?
हा, कमी कमी जास्त यावर होती.
हां, व्यवहारात आल्यावर कमी रमी होतील की. मित्रांनो बघून घ्या, नायगाव बाजारमध्ये दाताला कशा दादा? चार चार दात असलेले, पाया गेला एकदम टॉप क्वालिटीचे, मजबूत असलेला जोड. नायगाव बाजार पसल्या गाव दुगावचा आहे. बघून घ्या पाठीमागून कुट्या गिट्याला जनावर एकदम फुल तयारीवरले जनावर आहेत मित्रांनो. दादा काय किंमत ठेवली याची? दीड लाख रुपये सांगाली. त्याला थोडं पलीकडं आणा की, थोडं उंचीमध्ये थोडं लहान मोठं आहे का? हा, चार बोट थोडं फरक आहे, अलीकडं थोडा उंच आहे. बघून घ्या, भाशिंगाला रंगाला सारखे हात आहे.
बघून अलीकडं कपाळाला टीका आहे. दीड लाख रुपये किंमत सांगाल. कामाला कोणा कोणा लावले?
नावनच नांगोर वकर तिपन तिपन पेर.
नांगर, वखर, तिप्पन, उमाट्या कामाला चालतात.
हो हो बड्या हो बड्या.
हा, मारा बशा घुऱ्या बारा बटा सगळी खात्री.
काहीच नाही.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस एकाहत्तर एकाहत्तर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी होतील की?
बघूत ना बघूत ना.
हा हां, बरं बरं, ठीक आहे. दादा, कुठला आहे जोड?
हे नायगाव तालुका सालेगाव.
सालेगावचोच आहात. बरं बरं. दाताला कसे आहात?
हे दोन आहे, ते चार आहे.
दोन दात, चार दातमध्ये पिवळ्या कलरमध्ये हात पाहून घ्या मित्रांनो. नायगावच्या बाजारचं हे जवळच गाव असलेल्या सालेगावच्या हात. काय किंमत ठेवली याची?
याची एक पन्नास दीड.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. एकदम जबरदस्त क्वालिटी जनावर हात आहे, बघून घ्या. दीड लाख रुपये किंमत सांगायला. पाठीमागून बघून घ्या मित्रांनो, मजबूत हात जनावर. पाया गेला पाहून घ्या.
शेतकऱ्याचे बैल आहेत का व्यापारी नाहीत का नाही?
बर दादा, शेतकऱ्याचं जोड होय. या अलीकडे. कामाला कोण्या कोण्या लावले?
सगळंच झालं मग.
ऊसाची सरी वगैरे पाठी लावून हाणतात कोणते काम?
हो टोटल. हो, घरी मळा आहे, वीस एकर जमीन आहे.
वीस एकर वाहिली जमीन आहे ना? बर बर, वीस एकर जमीन वाहिलेली जनावर आहात मित्रांनो.
सोयाबीन शंभर कुठं सोयाबीन का बैलगाडीवर वळले.
ग बैलगाडीवर शंभर क्विंटल सोयाबीन वळले, ऊसाची सरी वळली, सगळे काम रेजर गिजर हळदीला सगळेच कामाची खात्री. बर बर. काही मारणे मारणं फिरणं काही नाही की?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
झुल्या घोऱ्या बारा बट्टा सगळी दिसतं तर काही दिसना गेलं याला, काही चांदणी दिसना, गोम भोवरा बट्टा काहीच नाही.
कुछ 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 काहीच नाही, काहीच नाही. कुठंच काही नाही हो, शेतकऱ्याचे बैल आहेत.
जरा सोडून जोडीनं उभं करा, चलवा त्याला. बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
फेसबुक आहे.
यूट्यूब फेसबुक दोन्हीकडे आहे. काढा, खोला की. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी जोड. तिकडेच वडा दादा, पुढी वडा. पाहून घ्या मित्रांनो, पाया गेला एकदम. घ्या इकडे. हा, उभं करा. बघून घ्या मित्रांनो, एकदम समान उंचीचे हात. त्याला घ्या पुढे थोडं. हा हा दादा, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस एक्केचाळीस
चौऱ्याण्णव वीस एक्केचाळीस पंच्याऐंशी एक्क्याण्णव.
पंच्याऐंशी एक्क्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी होऊन जमून देताल की?
हो, जमून.
हा, ठीक आहे.